छान कुरकुरीत क्रिस्पी बोंबील फ्राय तयार आहे. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत बोंबील फ्राय. त्यासाठी इथे मी बोंबील घेतलेले आहेत, एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे बोंबलाना गाबोलीसुद्धा आहे, एकदम छोटे छोटे घेतलेले आहेत, जास्त मोठे नाही घेतले मी. यांना साफ करून कट करून घेतलेले आहेत. आता या बोंबलांना आपण मॅरिनेट करून घेऊ. 1 चम्मच मीठ घालून घेते या बोंबलामध्ये. हळद घालते अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, आगरी मसाला घालते 2 चम्मच, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ही घालते 2 चम्मच, कोकम आगळ घालून घेते. आता सर्व मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी आपण बोंबील ठेवू, अर्धा तास तरी ठेवू. बोंबलांना सर्व मसाले लावून झालेले आहेत. अर्धा तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवते. आता हे बोंबील आपण रव्यामध्ये घोलून घेणार आहोत. त्यासाठी इथे बारीक रवा घेते मी, थोडंसं तांदळाचं पीठ घेते त्यात. रवा जास्त घेतलेला आहे मी, तांदळाचं पीठ कमी घेतलेलं आहे. त्यात थोडं मीठ घालते आणि थोडं आगरी मसाला घालून घेते. सर्व मिक्स करून घेते. आता हे मॅरिनेट झालेलं बोंबील आपण रव्याच्या मिश्रणात घोलून घेऊ. दाबून दाबून असा रवा लावून घेऊ. सर्व बोंबील याच पद्धतीने आपण रव्यामध्ये घोलून घेऊ. तुम्ही नुसत्या रव्यामध्ये पण घोलून घेऊ शकता, तांदळाचा पीठ जरी नाही घेतला तरी. मी थोडा तांदळाचा पीठ घेतलेला आहे. असे आपण घोलून घेऊ सर्व. तव्यामध्ये आता तेल गरम करून घेतलेलं आहे. यात आता एक एक बोंबील सोडून घेऊ आपण.
सर्व बोंबील आता तेलामध्ये सोडून झालेलं आहे. त्यांना एका बाजूने चांगले कुरकुरीत करून घेऊ, त्याच्यानंतर आपण पलटी करू. बोंबील आता एका बाजूने चांगले कुरकुरीत झालेले आहेत, मी पलटी करून घेते. सर्व बोंबील पलटी करून घेतलेले आहेत. आता या दुसऱ्या बाजूने पण चांगले कुरकुरीत भाजून घेते. एकदम स्लो गॅस ठेवलेली आहे. बोंबील आता दोन्ही बाजूने चांगले कुरकुरीत झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि बोंबील काढून घेते. छान कुरकुरीत क्रिस्पी बोंबील फ्राय तयार आहे. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.